नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण ग्रामपंचायत मार्फत मनरेगा अंतर्गत करण्यात येणारी कामे याबद्दल माहिती घेऊयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गावाला विकासाची संधी देणारी आणि रिकाम्या हाताला रोजगाराची हक्क देणारी योजना नरेगा आहे. या योजनेमार्फत ग्रामपंचायत स्तरावर सार्वजनिक उपयोगाची कामे पुढीलप्रमाणे. पाणलोट विकास करणे, वनीकरण करणे, वृक्ष लागवड करणे, विविध प्रकारची बांधबंदिस्ती करणे, पडीक जमीन विकास करणे, डोंगर विकास करणे, पाझर तलाव, गाव वन तलाव, पाण्याच्या स्थानिक स्रोतांचे पुनर्भरण करण्यासाठी गाळ काढणे, नाले, ओढे, कालवे यांची खोली वाढवणे, दुरुस्ती करणे, सिंचन व पिण्याच्या पाण्यासाठीच्या सुविधा, पूर प्रतिबंधक कामे, कच्चे व पक्के रस्ते बांधणे व त्यांची दुरुस्ती करणे, खेळाचे मैदान बांधणे, अंगणवाडी बांधकाम, ग्रामपंचायत भवन बांधकाम अशा प्रकारे सार्वजनिक हिताची कामे घेता येतील. तसेच या योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभाची कामे आपण करू शकतो. वैयक्तिक लाभाची कामे पुढीलप्रमाणे. वैयक्तिक घरकुल बांधकाम, गोरगरीब गटांसाठी उत्पादकमत्ता निर्माण व्हावी यासाठी विहीर व शेततलाव यासारख्या सिंचन सुविधा, शेतामधील बांधबंदिस्ती, फळबाग लागवड, वृक्ष लागवड, रोपवाटिका, सपाटीवरील जमिनीचे सपाटीकरण व बांधबंदिस्ती करणे, डोंगर उतारावरील जमीन सपाटीकरण करणे व बांधबंदिस्ती करणे, खाजगी जमिनीची सुधारणा, विहीर पुनर्भरण, बोरवेल पुनर्भरण, पोल्ट्री फार्म बांधणे, गुरांचा गोठा बांधणे, शौचालय बांधणे, गांडूळखत तयार करणे, कंपोस्टचे खड्डे तयार करणे, मत्स्यपालन करणे, मधुमक्षिका पालन करणे, शेततळे बांधणे अशा विविध वैयक्तिक लाभाच्या योजना नरेगामधून घेण्यात येतात. तर नरेगाबद्दल अजून जास्त तुम्हाला माहिती हवी असल्यास कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.